मित्रांनो नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, मी ज्यावेळेस बाहेरगावी काही ना काही कामानिमित्त फिरत असतो त्यावेळेस काहीतरी वेगळे विषय मांडत असतो. आता तुम्ही मला ज्या ठिकाणी बसलेलं तुम्हाला दिसतंय, तुम्हाला असं वाटेल की आज कधी शेतीचा वगैरे विषय आहे का, परंतु मित्रांनो आपला विषय आजचा हॉटेलचाच आहे आणि मी एका हॉटेलमध्ये आलेलो आहे. म्हणजे खरं म्हटलं तर ही चिकूच्या बागेतली hotel आहे आणि छत्रपती संभाजीनगर शहरापासून साधारण सिडको बस स्टँडपासून अकरा किलोमीटर अंतरावरील शेंद्रा एम I D सीतील फार्म फील्ड या हॉटेलमध्ये मी आलेलो आहे आणि तुम्ही हा परिसर बघू शकता. या चिकूच्या बागेमध्ये लहान मुलांसाठी खेळण्याची काही साधनं आहेत. सात ते आठ एकरचा हा बाग आहे. शेंद्रा एम I D सीमध्ये जी लिबेर कंपनीचा जो चौक आहे त्या ठिकाणावरून तुम्ही इथे येऊ शकता आणि इथे बसून तुम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये मस्त मटका मटण जे आहे, म्हणजे तवलीतलं जे मटण आहे त्या तवलीतल्या मटणाचा आस्वाद घेऊ शकता. तर मित्रांनो, फार्म फील्ड जी hotel आहे खरं म्हटलं तरी ही काही निवडक खवय्यांनाच माहीत आहे, जे छत्रपती संभाजीनगर किंवा Shendra M I D C आणि जालन्यातले जे लोक आहेत अशा निवडक खवय्यांना ही hotel माहीत आहे, कारण हिचा कुठे गाजावाजा झालेला नाही आणि अतिशय बाजूला असल्यामुळे इथे निवांतपणे बसून जेवताना जर आनंद मिळत असला तरी इथे जी अशी रेलचेल असते, म्हणजे झगमगाट असतो त्या हॉटेलमध्ये, बाहेर काहीतरी मोठा प्रचार केलेला असतो तसा इथे तुम्हाला त्या हॉटेलमध्ये जाणवत नाही. परंतु इथे जे जेवण मिळतं ना ते जेवण म्हणजे अस्सल आपल्या गावरान पद्धतीचं जे जेवण आहे, म्हणजे तवली मटण म्हणजे तुम्हाला आता लक्षात आलंच असेल की मातीच्या मटक्यामध्ये ते शिजवलं जातं. त्यातले जे मसाले असतात ते सगळे आपले घरगुती पाट्यावर वाटून ते मसाले तयार करून त्याचा जो कालवण आहे ते बनवलं जातं आणि इथे तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत त्या मटका मटणाचा आस्वाद घेऊ शकता. विशेष म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने बाजीवर सुद्धा बसू शकता. तुम्हाला जर टेबलवर बसायचं असेल तर तुम्ही टेबलवर बसू शकता किंवा चार पाच मित्र जर आले किंवा मित्रांची पार्टी असेल तर ते मस्तपैकी आपल्या या बागेमध्ये बसून जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. फट्टा टाकून त्या ठिकाणी तुम्ही जेवण करू शकता. जर फॅमिलीसह तुम्ही इथे आलात तर इथे लहान मुलांना खेळण्याची तुम्ही वेगवेगळे प्रकार बघू शकता इथे. अशा पद्धतीने लहान मुलांचा सुद्धा विरंगुळा होतो आणि जे आईवडील आहेत त्यांना इथे मनसोक्त आणि तणावमुक्त इथे जेवण जेवण करता येतं. मुलं आपले मस्त खेळत राहतात आणि तुम्ही इथे नॉनव्हेजवर ताव मारू शकता. इथे जवळच मांगीर बाबाची यात्रा भरत असते आणि तुम्हाला माहीतच आहे की मांगीर बाबाची यात्रेमध्ये खूप नॉनव्हेज जे आहे म्हणजे बोकडचं जे मटण बनवलं जातं त्याची चव खूप वेगळी असते आणि तिथलेच सगळे इथे या हॉटेलमध्ये असल्यामुळे इथे खास जे नॉनव्हेज आहे ते खास अस्सल दर्जाचं मिळतं. या ठिकाणी तुम्हाला दर रविवारी कंदुरी मटणाचा आस्वाद घेता येतो. म्हणजे कंदुरी मटण तुम्हाला माहीतच आहे की अख्खा एक बोकड असतो, तो शिजवला जातो तांब्याच्या भांड्यामध्ये, त्याचं मटण सगळं शिजवलं जातं आणि त्याचा जो सूप असतं त्या सूपावरच ते मसाले टाकून त्याचं कालवण तयार केलं जातं. तर दर रविवारी इथे ती तुम्हाला सुविधा मिळते आणि इतर दिवशी तुम्हाला मटका मटणाचा आस्वाद घेता येतो. मटका मटण, त्यासोबतच तुम्ही याच्यासोबत भाकरी, तुमच्या पद्धतीने तंदूर किंवा रोटीसुद्धा घेऊ शकतात. आणि विशेष म्हणजे इथे जर तुम्हाला मटण थाळी, चिकन थाळी, अंडा करी असे जे पदार्थ आहेत ते पण तुम्ही मागू शकता आणि ते सुद्धा तुमच्या खिशाला परवडणारे आहेत. म्हणजे तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये तुम्ही इथे जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. ज्यांना काही नॉनव्हेज चालत नाही, म्हणजे आपण बघतो की चार पाच मित्र गेलेत आणि त्यातल्या एखाद्याला चालत नाही किंवा कुटुंबामध्ये सुद्धा एखादा व्यक्ती असतो की त्याला नॉनव्हेज नाही खायचं असतं, तर त्याच्यासाठी इथे शेवगा मराठा आहे, बैंगन भरता आहे, शेवभाजी, आलू मटर, लसूण मेथी, मेथी मसाला, की मसाला असे वेगवेगळे जे खास व्हेजचे पदार्थ आहेत ते तुम्हाला इथे मागवता येतील. चिकूच्या बागेमध्ये हे hotel असल्यामुळे इथे खरंच एक मनसोक्त आपण शहराच्या जवळ नाहीच असा भास शंभर टक्के होतो. आणि विशेष म्हणजे फक्त अकरा किलोमीटर आहे सिडको बस स्टँडपासून. तर आज आम्ही ही hotel तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही जर कधी इकडे आलात तर इथल्या तवली मटणाचा आस्वाद घ्या. त्यातल्या त्यात अशा चिकूच्या बागेमध्ये बसून एक जेवणाचा जो आनंद आहे तर तो खरंच एक वेगळा असतो. विशेष म्हणजे तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये नॉनव्हेजचं जेवण तुमचं इथे फुल होतं. तर या हॉटेलचा पत्ता, मोबाईल नंबर सगळं समोर दिलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी या. धन्यवाद.